नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
निलंग्याच्या नीळकंठेश्वर मंदिराला मिळणार राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा. निलंगा शहराचे ग्रामदैवत नीळकंठेश्वर मंदिर ऐतिहासिक असून याची ओळख दक्षिण काशी म्हणून सुद्धा आहे. शेकडो वर्षांचा इतिहास असलेल्या या मंदिराला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळावा अशी मागणी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली होती. या संदर्भात राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची भेट घेऊन माजी मंत्री आमदार निलंगेकर यांनी नीळकंठेश्वर मंदिराची संपूर्ण माहिती दिली. यावेळी सांस्कृतिक मंत्री शेलार यांनी तात्काळ याबाबत सकारात्मकता दाखवत नीळकंठेश्वर मंदिराला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळण्यासाठी कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. निलंग्याचे ग्रामदैवत असलेले नीळकंठेश्वराचे मंदिर म्हणजे शेकडो वर्षाचा ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिराची माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा पाठपुरावा, ऐतिहासिक आणि पुरातन ठेवा या निर्णयाबद्दल माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं की नीळकंठेश्वर मंदिर आपल्या शहराचा आत्मा असून हजारो वर्षापासून श्रद्धा, इतिहास आहे आणि कला या तीन गोष्टींचा संगम येथे असल्याचे सांगितले. या ऐतिहासिक आणि पुरातन ठेवा पुढील पिढीसाठी जतन करणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्यामुळे या मंदिराला राज्य संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळावा यासाठी पाठपुरावा केला होता असे स्पष्ट केलं. उभारणी चालुक्यांच्या काळात झाली. काळाच्या ओघात नीळकंठेश्वर मंदिराची थोडीफार झालेली झीज लक्षात घेऊन आणि या मंदिराचे मूळ रूप परत आणण्यासाठी माजी मंत्री आमदार निलंगेकर यांच्या माध्यमातून या मंदिराच्या संवर्धनाचे काम पुरातन खात्याच्या वतीनं सुरू झालं आहे. याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 11 कोटी 23 लाखाचा विशेष निधीही उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या मंदिराच्या लगतच दुर्मिळ अशा खारवणी व गोडवणी अशी दोन बारवा आहेत. एकमेकांना लागून असलेल्या या दोन जलस्रोतांपैकी एकात गोड तर दुसऱ्यात खारे पाणी आहे. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण व चमत्कारिक असलेल्या या बारवांचेही जतन होणं तितकंच आवश्यक असल्याचे माजी मंत्री आमदार निलंगेकर यांनी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या निदर्शनास आणून दिले. त्याचबरोबर दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या या नीळकंठेश्वर मंदिराचे महत्त्व आणि त्याची इत्थंभूत माहिती दिल्यानंतर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी नीळकंठेश्वर मंदिराला राज्य संरक्षित स्मारक म्हणून दर्जा देण्यासाठी तात्काळ मान्यता देऊन यासाठी पुढील कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना. नीळकंठेश्वर मंदिर म्हणजे स्थापत्य आणि मूर्तिकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिरात दोन गर्भगृह असून मुख्य गर्भगृहात शिवलिंग स्थापित झालं आहे.
तसेच दुसऱ्या गर्भगृहात अतिशय दुर्मिळ मानली जाणारी उमा महेश्वर यांची मूर्ती विराजमान झालेली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या बाह्य भागावर 100हून अधिक विलोभनीय शिल्पमूर्ती कोरलेली असून यामध्ये शिव, विष्णू, महिषासूर मर्दिनी यासारखे देवतांसह सुरसुंदरींच्या प्रतिमांचा समावेश आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून याची दक्षिण काशी म्हणूनही ओळख आहे. या मंदिराच्या दर्शनासाठी कर्नाटकातून भाविक मोठ्या संख्येने येतात. श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी होते.